नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक झेंडे आणि तुम्ही आज चोरभाऊ चॅनलवरती. सगळ्यांना माहिती आहे की विधानसभेचा 2024चा रणधुमाळ चालू आहे आणि आता आपण बघणार आहे की कोल्हापुरातल्या प्रत्येक मतदारसंघामधले कोण कोण आणि कोणत्या पार्टीकडून उभं राहिलेलं आहे आणि त्यानुसार आपण बघणार आहे की कोणाचं पारडं कुठं जड जातंय. चला तर मग यामधले प्रत्येक मतदारसंघ, कोल्हापुरामध्ये टोटल 10 मतदारसंघ आहेत, त्यामुळं आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये कोण जड जाणार आहे कोणाला हे आपण प्रत्येक गोष्ट बघणार आहे. पहिला आपण कोणकोणता मतदारसंघ आहे ते पहिला बघून घेऊया. मग तो चंदगड असेल, राधानगरी असेल, कागल असेल, कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, याच्या पुढे जाऊन शाहूवाडी, इचलकरंजी, हातकणंगले आणि दुसऱ्या बाजूला राहिलेला तो म्हणजे शिरोळ. हे सगळं मतदारसंघात कोण जड जाणार आहे, कोणाची बाजी लागणार आहे, कोणाची वर्णी लागल या विधानसभेच्या निवडणुकीत हे आपण बघणार आहे. चला तर मग सुरू करूया. पहिला आपला कोल्हापूर उत्तरेचा पहिला मतदारसंघ, राजेश क्षीरसागर की लाटकर, कोण येणार आहे निवडून? चला तर मग सुरू करूया. कोण येणार आहे कोल्हापूरच्या उत्तरेतून निवडून? चला तर बघूया. असं वाटतंय लाटकरांची शीट लागणार आहे यावेळेस. राजेश क्षीरसागर यांना कदाचित दणका बसणार आहे आणि लाटकरांची शीट लागणार आहे, कारण लाटकरांच्याकडे सपोर्ट आलेला आहे बंटी पाटलांचा. बंटी आता याच्यामध्ये गेम सांगतो काय झालेला सगळ्यात मोठा, की सगळ्यांना वाटत होतं की कदाचित बंटी पाटील खचून जातील मधुरिमा राजे यांनी फॉर्म पाठीमागे घेतल्यामुळं. कदाचित ही बंटी पाटलांची खेळी असू शकते, कारण कोल्हापूरच्या उत्तरेमध्ये दोन पार्ट पडतात, एक म्हणजे सदर बाजार आणि दुसरा म्हणजे पेटा. ज्या सगळ्या पेटा आहेत, शाहूपुरी असेल, राजारामपुरी असेल, अशा सगळ्या पेटा एका बाजूला आहेत. मग या पेटेमध्ये सगळा सपोर्ट बंटी पाटलांच्याकडे असताना दुसऱ्या बाजूला म्हणजे लाटकरांच्याकडे सदर बाजारचा सगळा सपोर्ट आहे आणि या केसमध्ये राजेश क्षीरसागर सगळ्यात मागं पडू शकतात. यामुळं कदाचित आपल्याला असं दिसतंय की लाटकरांची शीट यावेळेस लागू शकते. पुढला मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर सिटीज, पण दक्षिण. कोल्हापूरच्या दक्षिणेतून कोण कोण उभा आहे आपण पहिला बघणार आहे. कोल्हापूरच्या दक्षिणेतून काँग्रेसकडून उभा आहे ते म्हणजे ऋतुराज पाटील, जे युवा नेतृत्व आहे संपूर्ण भारतामध्ये. कोल्हापूर दक्षिणेतून ऋतुराज पाटील की अमल महाडिक निवडून येत आहेत. चला तर मग ऋतुराज पाटील की अमल महाडिक, असं वाटतंय की ऋतुराज पाटलांची शीट लागणार आहे. ऋतुराज पाटलांचं काम तेवढं मोठं आहे, कारण ऋतुराज पाटलांची शीट लागण्याची का शक्यता आहे हे मी पण तुम्हाला सांगतो. कारण भले ऋतुराज पाटील हे दक्षिणेकडून जरी जास्त सक्रिय असले तरी पण त्यांचं उत्तरेला सगळ्यात जास्त नाव आहे आणि दुसऱ्या बाजूला BJPची शीट उभी आहे, महाडिकांच्याकडून BJPची शीट उभी आहे. आणि कोल्हापूरच्या उत्तरेला जर बघितलं सगळ्यात मोठा या मतदारसंघात सगळ्यात मोठी लोकसंख्या असणं म्हणजे गांधीनगर आणि उजगाव या दोन्हीही सिटीमध्ये जास्त लोकसंख्या आहे आणि या दोन्ही सिटीमध्ये मॅक्झिमम हे सिंधी लोक राहतात. जे सिंधी सपोर्ट जो येतोय तो भाजपाकडे जात नाहीये. हिंदुत्वाच्या नावाखाली कदाचित इथं धर्मयुद्ध इंटरनल धर्मयुद्ध होतंय. आणि यानंतर सगळ्यात मोठी शीट आहे, सगळ्यात मोठी शीट आहे ती म्हणजे कागलची. आता कागलचं नाव संपूर्ण भारतात पोहोचवण्यासाठी सगळ्यांना माहिती आहे की हे नाव संपूर्ण भारतात कोणी पोहोचवलंय, ते म्हणजे हसन मुश्रीफ, जे राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याकडून नेहमी उभा होते, नेहमी उभा आहेत. आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी गटाकडूनच समरजित घाटगे उभा आहेत. आता या दोन्हीही गटामध्ये समरजित घाटगे हे अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून उभे आहेत, तर दुसऱ्या बाजूला हसन मुश्रीफ हे शरद पवार गटाकडून उभे आहेत. तर चला तर बघ, आता आपण बघणार आहे की हसन मुश्रीफ की समरजित घाटगे दोघांमधून कोणाचा पगडा भारी दिसतोय. इथं धर्मयुद्धाचं संकट ही ओढवलेलं दिसतंय. त्याला आपण त्याविषयी आपण बोलणार. सगळ्यात पहिला बघूया कोण निवडून येण्याची शक्यता आहे, हसन मुश्रीफ की समरजित घाटगे. हसन मुश्रीफ की समरजित घाटगे, कोणाची सीट लागू शकते? इथं कदाचित लोक हसन मुश्रीफ यांनाच आपलं पुन्हा एकदा नेतृत्व देताना दिसत आहेत अशी वर्णी लागू शकते. हे आपण रिझल्ट नंतर बघणार, हे आपलं प्रेडिक्शन आहेत, पण हे आपण रिझल्ट नंतर बघणारच आहे की नक्की झालंय काय, नक्की होतंय काय. पुढला आपला मतदारसंघ आहे तो म्हणजे राधानगरी. राधानगरीमध्ये कोण आहे तुम्हाला सांगतो, शिवसेनेकडून प्रकाश आबिटकर आहेत, शिवसेनेकडून प्रकाश आबिटकर आहेत. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून, शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आहेत KP Patil, KP Patil आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटातून. चला तर मग या दोघांपैकी कोण निवडून येऊ शकतं हे आपण बघूया. प्रकाश आबिटकर की KP Patil, कोण निवडून येईल असं वाटतंय? यावेळेस कदाचित KP पाटलांची शीट लागू शकते, उद्धव ठाकरेंची शीट इथं लागू शकते असं साफ दर्शवण्यात येतंय. याच्या पुढं आपला पुढला मतदारसंघ आहे तो म्हणजे करवीर. करवीरचा मतदारसंघ सगळ्यांना माहिती आहे, नरके साहेब सगळ्या भारतभर फेमस आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आहेत ते म्हणजे राहुल पाटील काँग्रेसकडून. तर चला तर बघूया चंद्रदीप नरके शिवसेना की राहुल पाटील काँग्रेस, कोण येणार आहे निवडून? चला तर मग नरके की राहुल पाटील, चला तर मग बघूया.
कदाचित चंद्रदीप नरकेच येणार या शीटवरती ना आपली शिवसेना आपली शीट तर मजबूत करणार आणि कदाचित नरकेच निवडून येतील, हे प्रेडिक्शन आहे. पुढला मतदारसंघ आहे तो म्हणजे शाहूवाडी. शाहूवाडीत सगळ्यांना माहिती आहे की झाले काय. चला तर मग पहिला बघूया की सत्यजित आबा पाटील शिवसेना उद्धव ठाकरे गट का अभिषेक पाटील राष्ट्रीय समाज पक्ष, कोणाच्या बाजूने ही सीट लागू शकते. चला तर मग बघूया. आणि या ठिकाणी सत्यजित आबा पाटलांची सीट लागण्याची शक्यता आहे. जर उद्धव ठाकरे यांनी जर इथं लक्ष दिलं तर कदाचित शिवसेनेला सीट मिळू शकते. कोल्हापूरमध्ये शिवसेनेची ही दुसरी सीट आहे. पुढला मतदारसंघ आहे तो म्हणजे संपूर्ण भारतातला सगळ्यात मोठा मतदारसंघ, तो म्हणजे हातकणंगले मतदारसंघ. आता हातकणंगले मतदारसंघात कोण कोण उभा आहे सगळ्यात पहिला बघूया. सगळ्यात पहिला म्हणजे अशोकराव माने उभा आहेत. अशोकराव माने शिवसेनेकडून उभा आहेत, शिवसेनेकडून उभा आहेत. त्यांची पार्टी आहे जनसुराज्य पार्टी. जनसुराज्य पार्टी म्हणजे विनय कोरे यांची पार्टी जी शिवसेनेला सपोर्ट करते. अशोकराव माने आणि दुसऱ्या बाजूला उभे आहेत राजू आवळे उभे आहेत काँग्रेसकडून. चला तर मग बघूया की कोण कोण निवडून येईल कदाचित, अशोकराव माने की राजू आवळे, कोणाची वर्णी लागेल इथं, काँग्रेसची की शिवसेना कोटा जनसुराज्य पक्ष, जनसुराज्य पार्टी. आणि या ठिकाणी असं वाटतंय की राजू आवळे निवडून येतील, राजू आवळे निवडून येतील काँग्रेसकडून. याच्या पुढला मतदारसंघ आहे तो म्हणजे इचलकरंजी. हातकणंगलेला लागून असलेला इचलकरंजी मतदारसंघ. बीजेपीकडून उभा आहेत राहुल आवाडे, राहुल आवाडे उभा आहेत बीजेपीकडून. तर दुसऱ्या बाजूला NCP Sharad Pawar गटाकडून उभे आहेत मदन कारंडे, मदन कारंडे. चला तर आपण बघूया की इथं सीट लागल कोणाची, प्रकाश आवाडेंची की मदन कारंडे यांची. चला तर मग आणि इथं असं वाटतंय की अशोकराव माने, सॉरी राहुल आवाडे, राहुल आवाडे यांची सीट लागण्याची शक्यता आहे बीजेपीकडून इचलकरंजीमध्ये. आणि याच्या पुढला आपला मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरोळचा मतदारसंघ. शिरोळचा मतदारसंघ जिथं तीन तिरंगी लढत चालू आहे इथं सगळ्यात मोठी शिरोळमध्ये, ते म्हणजे राजेंद्र पाटील शिवसेनेचे, त्यानंतर गणपतराव पाटील काँग्रेसचे, तिसरा आपण नाव घेत नाही आहे कारण ते मला पण माहीत नाही आहे. दुसऱ्या बाजूला तर इथं आपण गणपतराव पाटील येत आहेत काँग्रेसकडून की राजेंद्र पाटील येत आहेत शिवसेनेकडून. चला तर बघूया आपण.
आणि या ठिकाणी असं वाटतं की गणपतराव पाटील काँग्रेसकडून निवडून येत आहेत आणि ही शिरोळची सीट कदाचित काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. आणि आपल्याकडे फक्त आता एकच मतदारसंघ उरला आहे, तो म्हणजे चंदगडचा मतदारसंघ. त्यामध्ये आहेत NCPकडून अजित पवार गटाचे राजेश पाटील आणि दुसऱ्या बाजूला आहेत ते म्हणजे नंदिनीताई कुपेकर, कदाचित या अपक्ष उभा आहेत. तर चला तर मग बघूया की यांच्यामधून कोण निवडून येण्याची शक्यता आहे, राजेश पाटील NCP की नंदिनीताई कुपेकर. आणि असं वाटतं, एक मिनिट, एक मिनिट, नंदिनीताई कुपेकर की राजेश पाटील. ओ, इथं असं कदाचित असं दिसतंय की नंदिनीताई कुपेकर यांची वर्णी लागू शकते चंदगडमध्ये. नक्कीच हे रिझल्ट तुम्ही घरात जाऊन बघा रिझल्ट लागल्यानंतर ना नक्कीच. आणि तुम्ही कोणत्या मतदारसंघातून आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आणि तोपर्यंत व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.